हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आणि आजच्या ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तुमचं ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. तर चला आता सकाळची सुरुवात झालेली आहे आणि परी साडेपाचला उठली होती आणि त्यानंतर मग शुभ सकाळ सर्वांना, श्री स्वामी समर्थ. हा ब्लॉग जे आहे हा रविवारचा ब्लॉग आहे. तर रविवारी एकदम निवांत होते मी. सहाला मी चालण्यासाठी गेले होते आणि एकदम हायवे रोडला गेले होते चालण्यासाठी. तर तिथून यायला मला साडेसात वाजले आणि आज रविवार होता त्याच्यामुळे जरा थोडंसं अंतर लांब गेले होते. का तर आज गडबड नव्हती जास्त, डबे वगैरे डबे कुणाला द्यायची आणि फक्त परीच्या पप्पांचा डबा होता, पण त्यांचा डबा साडे अकराला असतो आणि राहुल घरी असल्यामुळे काही टेन्शन नव्हतं. तर मग मी सगळं झाडलो झाडलोट झाली माझी आणि अंगण अंगणही पाणी शिंपडून मी सगळं झाडून घेतलं. आणि जे आपलं ब्लाऊजचं कटिंग असतं तर ते राहिलेलं कटिंग मी एका साईडला लगेच जाळून टाकते, का तर बरेच दिवस एक एक आठवड्याचं ठेवून टाकते आणि कधीही उपयोगाला येतं त्यामुळे ते कापड तसे ठेवून टाकते. आणि जे अगदीच छोटं छोटं आहे ते मी लगेच जाळून टाकते एका साईडला. आणि पाणी वगैरे शिंपडून मी छान असं झाडलोट झाली आणि मग मी आंघोळ शेवट मी आंघोळ केली. का तर कसं होतं सगळी धूळ वगैरे अंगावरती उड त्यामुळे मग मी सगळं झाडलोट झाल्यानंतर आंघोळ करून घेतली आणि आता सुरुवात करायची होती देवपूजेला. तर मी आता पहिल्यांदा राहिली होती, अगदी आज दोनच फुलं राहिली होती, जास्त फुलं काही नव्हती. का तर आमच्या इथं सकाळी पहाटेपासूनच पुणे शेजारचे आमच्या इथले फुलं वगैरे तोडा येतात, त्यामुळे फुलं काही राहिलीच नव्हती. तर माझी देवपूजा चालली होती. देवपूजा करून घेतल्यानंतर आज जेवणामध्ये जास्त काही नव्हतं करायचं. आज मी खूप दही शिल्लक राहिलं होतं म्हणून मी आज कढी भात करणार होते. तर देवपूजा चालू होती आणि दरवाजा जो आहे दुकानाचा आहे तर तिथेही मी उंबरठ्यावरती पाणी पाणी घालून घेते. आणि त्यानंतर महिन्यातून आपल्याला एक ते दोन वेळा मी कढी भात करत असते. ज्यावेळेस मुलं शनिवार रविवार घरी असतात त्यावेळेस मी करत असते. का तर इतकं स्वयंपाकाचे म्हणजे डबे वगैरे नसतात त्यामुळे निवांत असतो असं आपल्याला वाटत असतं, पण स्वयंपाकाला फक्त थोडेसे आराम मिळतो. बाकीचे उलट मुलं घरी असल्यामुळे डबलच काम आपल्याला करावं लागतं. आणि म्हणजे मी आवर्जून काढत असते. कसं होतं मुलं पण असतात बाकीच्या कामामध्ये मदत करतात, पण तरीसुद्धा आपण घरातलं बाकीचं किरकोळ झाडलोट असते. आठवड्यातून पूर्ण घरं मी माझ्या हाताने स्वच्छ अशी झाडून घेते, कडे कोपरे सगळं असं स्वच्छ झाडून घेतलं ना की मग आपल्यालाही समाधान वाटतं आणि आठवडाभर जास्त घरात असं जास्त पसारा वगैरे होत नाही आणि जास्त धूळ वगैरे कुठं दिसत नाही. त्यामुळे एक आठवड्यातून एक दिवस पूर्ण आपल्या आपल्या हाताने स्वच्छ झाडून घ्यायचं. तर मुलं तर दो दोघंही झाडून वगैरे काढतात, तरी पण आपण आपल्या हाताने एक आठवड्यातून एक दिवस पूर्ण कडे कोपरे सोफा वगैरे पुढे घेऊन आपण सगळं स्वच्छ झाडून घ्यायचं. म्हणजे आपल्यालाही पसारा दिसत नाही घरात. आणि माझं शिलाईचं काम तुम्हाला तर माहितीच आहे, शिलाईचं काम असलं की मग आठवडा आठवडा मला लवकर जास्त घरातलं काम करायला मिळत नाही म्हणजे झाडलोटीची. त्यामुळे मी एकदाच हे करून घेत असते. आणि आता बघा कढी वगैरे झालेली, तर मी कढी उकळून झाल्यानंतर आपण गूळ घालायचा आणि झाकून लावून ठेवून टाकायचे. आणि मी एका साईडला भजी करत होते आणि भजी झाल्यानंतर कढी थंड कोमट झाल्यानंतरच भजी मी घालायची. गरम असतानाच भजी जर आपण घातले तर ते लवकरच असे एकदम मऊ होतात आणि आपण प ज्यावेळेस आपण पळी वगैरे घालवतात त्यावेळेस लगेच भजी फुटायला सुरुवात होते. कढीची रेसिपी कोणाला हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता कढी छान अशी कोमट झाल्यानंतर मी वरून भजी घातली होती आणि नंतर मी झाकण लावून ठेवलं होतं. तर त्यानंतर आपल्याला बाकीची भजी करून घ्यायची, जितके आपल्याला पाहिजे तितके घालून घ्यायचे आपण. बाकीची मी भजी तशीच ठेवले होते, का तर फक्त त्या भज्यामध्ये आपल्याला कांदा वगैरे घालायचा नसतो, म्हणजे जे आपण कढीमध्ये घालणार आहे ते भजींसाठी. आणि बाकीची भजी मी कांदा भजी केले होते, तर सेपरेट असे वेगळे भजी बनवले होते. आणि जे कढीमध्ये घालायचे ते फक्त आपण कोथिंबीर घालून तशी भजी बनवायची आहेत. तर मी आता ते भजी सेपरेट आणि कांदा भजी वेगळे असे केले होते. तर असं कधीतरी वेगळं करायला काहीच हरकत नाही. आणि मी कधी तुम्ही आता कढईमध्ये पाहत असाल तर मी अगदी थोडंसं तेल वापरलेलं आहे आणि मी जास्त असं कढई जास्त भरून तेल घेत नाही आणि पुन्हा पुन्हा तेच तेल वापरत नाही मी, म्हणून त्यासाठी तेल घालतानाच अगदी थोडं थोडं लागलं असं तेल घालून तळून घेत असते. आणि ते तेल परत आपले ते जे तेल शिल्लक राहील तळलेलं तर ते तेल मी परत स्वयंपाकामध्ये वापरत नाही. ते तेलाचा वापर मी अगदी लाईट वगैरे कधी गेली तर त्या त्या तेलाचा आपण दिवा लावायचा आणि आपल्या घरात मेणबत्ती लावण्याऐवजी त्या तेलाचा दिवा लावत असते मी. तर तुम्हाला ही किचन टिप कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. का तर ते तेल मी स्वयंपाकामध्ये कधीच वापरत नाही, ते असंच दिवा वगैरे लावायला ठेवायचं कधी लाईट वगैरे गेली तर. आणि एखाद्या डब्यात भरून ठेवलं ते तेल तर आपण बऱ्याच दिवस दिव्याला आपण लाईट वगैरे गेल्यानंतर वापरू शकतो. तेलाचा उपयोग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमचा मेणबत्तीचाही खर्च वाचणार आहे आणि हे तेल आपल्या शरीरासाठी चांगलंही नसतं, त्यामुळे ही किचन टिप्स कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगायची सगळ्यांनी. आणि अजून कुठल्या विषयावरती मी व्हिडिओ बनवू मला तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझं महिन्याचं बजेट त्यावरती एक व्हिडिओ येणार आहे, तो सर्वांनी नक्की पहा. तर आणि आता सगळं काम आवरल्यानंतर मी ब्लाऊज शिवण्यासाठी बसले होते. आणि एक कसं होतं, सगळं काम झाल्यानंतर जी दुपारचा वेळ असतो तो हा माझा शिलाई कामातच जातो. तर माझा हा व्हिडिओ पाहायला तुम्हाला कसं वाटतो तो कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि एक ब्लाऊज शिवण्यासाठी बसले होते आणि परीचे पप्पा फॉल लावून देत होते मला, हातशिलाई तीच करतात. तर हातशिलाई ब्लाऊजलाही हातशिलाई करून देतात मला ते, आणि त्यांच्या मदतीमुळे मला बरीचशी कामं माझी सोपी होऊन जातात. तर दोघांची साथ अशी असली तरच घर आपला संसार छानच पद्धतीने चालू शकतो. तर तुम्हाला माझी व्हिडिओ पाहायला कशी वाटतात तेही नक्की कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि जे दादाताई माझ्या व्हिडिओला कमेंट करतात त्यांचेही खूप खूप मनापासून धन्यवाद. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सांगायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.